नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 16 जून 2025. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पाऊस हा बंद होणार, तर काही जिल्ह्यामध्ये अंशतः ढगाळ हवामानच राहील, तर काही जिल्ह्यात आज मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. पाहुयात मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या भागात जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर याशिवाय मुंबई, पालघर, ठाणे, नागपूर, भंडारा, गोंदिया या विदर्भातील जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित मध्य maharashtra आणि मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी फक्त अंशतः ढगाळ हवामान राहील आणि स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन कुठेतरी हलकी पावसाची सर राहील. तर हे असे ढगाळ वातावरण आणि पावसाची हलकी सर म्हणजे पुढील 9 ते 10 दिवस पुढील कायम राहील. तर शेतकरी मित्रांनो, 10 दिवसानंतरच पुन्हा मराठवाडा विभागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत अंशतः ढगाळ हवामान, दिवसभर उन्हाचा कडाका हे कायम राहणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.